नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सामाजिक कार्यकर्ते सुनील बनसोडे यांनी केला मातोश्री जिजामाता विद्यालय लोहगाव येथील विद्यार्थ्यांचा सन्मान. ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली मराठवाडा प्रदेश धाराशिव जिल्हाध्यक्ष सुनील बनसोडे यांच्या वतीने कैलासवासी महादेव माळाप्पा बनसोडे यांच्या स्मरणार्थ मातोश्री जिजामाता विद्यालय लोहगाव, तालुका तुळजापूर येथे विद्यार्थी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. इयत्ता पाचवी ते सातवी व इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत प्रथम, द्वितीय विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. ट्रॉफी, फाईल, फोल्डर, प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देण्यात आले. या कार्यक्रमास ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली धाराशिव जिल्हाध्यक्ष सुनील बनसोडे, लोहगावचे सरपंच प्रवीण पाटील, उपसरपंच प्रशांत देशमुख, राहुल मारेकर, माजी चेअरमन रविकांत शिंगाडे, विद्यालयाचे मुख्याध्यापिका श्रीमती पवार, विद्यालयाचे संस्थापक शिवाजी मारेकर, पोलीस पाटील शिवानंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार निजाम शेख आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सुनील बनसोडे हे गेल्या दहा वर्षापासून समाजसेवा करत असून अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, मेंढपाळ, गोरगरीब विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप करत आहेत. त्यांच्या या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले.